आज सायंकाळी सुमारे 7 नंतर मुंबईकर कार्यालयातून घरी निघण्याच्या तयारीत असताना मुंबई शहरातील अनेक भागात अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. अचानक बत्ती गुल झाल्याने नागरिकांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर वीज खंडितेमागील नेमके कारण सुरुवातीला अधिकृतरित्या समोर आलेले नसले तरी याचा मोठा परिणाम शहराच्या वाहतुकीवर झाल्याचे स्पष्टपणे दिसून आले. अनेक प्रमुख चौकावरील वाहतूक सिग्नल बंद पडल्यामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. रस्त्यावरील पथदिवे बंद असल्याने अनेक भागात संपूर्ण काळोख पसरला असून वाहन चालकांसह पादचाऱ्यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः कार्यालयातून घरी परतणाऱ्या मुंबईकरांचे हाल झाले असून काही ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून मॅन्युअल पद्धतीने वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान अदानी इलेक्ट्रिसिटी यांनी ट्विटर एक्सवरून या संदर्भात अधिकृत माहिती दिली आहे. अदानी इलेक्ट्रिसिटीने दिलेल्या माहितीनुसार सदर वीज पुरवठा खंडित ही Major Tripping म्हणजेच मोठ्या तांत्रिक बिघाडामुळे झाले असून वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी त्यांची तांत्रिक टीम तातडीने घटनास्थळी कार्यरत आहे. वीज पुरवठा शक्य तितक्या लवकर सुरळीत केला जाईल, असेही अदानी इलेक्ट्रिसिटीकडून स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत यंत्रणांकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.